हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण संत मुक्ताबाई अभंग, पंढरी महात्म्यपर अभंग याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मुक्त जीव सदा होती पे नाम पाठे, तेची रूप इटे देखिले आम्ही. पुंडलिके विठ्ठल आणिला पंढरी, आणुनी लवकरी तारी जन. ऐसे पुण्य केले एका पुंडलिकेची, निरसिली जनाची भ्रमभुली. मुक्ताचे चिंतने मुक्तमे झाले, चरणी समरसली हरिपाठ. अर्थ, जो जीव विठ्ठलाच्या नामस्मरणात तल्लीन होतो तो नेहमीच मुक्त असतो आणि त्याच्या जीवनात विठ्ठलाचेच रूप प्रगट होते. संत पुंडलिकाने विठ्ठलाला पंढरपुरात आणले आणि त्याच्या कृपेने अनेक भक्तांचे उद्धार केले. पुंडलिकाच्या पुण्यकर्मामुळे भक्ताच्या जीवनातील भ्रम आणि अडचणी दूर झाल्या. मुक्ताईने विठ्ठलाच्या चिंतनात स्वतःला पूर्णपणे समर्पित केले. त्यातूनच तिला मुक्तीची प्राप्ती झाली आणि ती हरिपाठात विलीन. अभंग. शून्यापरत्वे पाही तव शून्य तेही नाही, पाहते पाहुनी ठाई ठेवियले. कैसा गे माये हा तारकू दिवटा, पंढरी वैकुंठा प्रगटला. न कळे याची गती आदी मध्य अंती, जेथे श्रुती नेती नेती प्रगटल्या. मुक्ताई सप्रेम विठ्ठल संभ्रम, शून्याही शून्य समशेज वाजे. अर्थ, मुक्ताई म्हणते, जेव्हा मी शून्याच्या पलीकडे पाहू लागले तेव्हा ते शून्यही अस्तित्वात नाही असे जाणवले. पाहूनसुद्धा त्या ठिकाणी कशाचेही ठिकाण दिसले नाही. या जगातील मायेचे बंधन म्हणजे एखाद्या दिव्याच्या खाली प्रकाशासारखे आहे, ज्यामुळे पंढरीचे वैकुंठ स्वरूप प्रगट होते. या परमसत्याच्या गतीला म्हणजेच मार्गाला आधी, मध्य आणि अंत असे काहीच नाही. तेथील स्थितीला श्रुतीने नेती नेती हेही नाही तेही नाही असे म्हटले आहे. मुक्ताई प्रेमाने विठ्ठलाच्या संभ्रमात गुंतली आहे, कारण शून्याचेही शून्य ते सम्यकतेच्या जवळ आहे. अभंग. प्रकृती निर्गुण प्रकृती सगुण, दीप दीपे पूर्ण एका तत्वे. देखिले गे माये पंढरी पाटणी, पुंडलिका अंगणी विठ्ठलराज. विज्ञानेसी तेज सज्ञानेसी निज, निर्गुणेसी चोज केले सर्वे. मुक्ताई तारक सम्यक विठ्ठल, निवृत्तीने चोखाळ दाखविले. अर्थ, प्रकृती दोन्ही रूपात प्रगट होते, निर्गुण निर्विकार निराकार आणि सगुण आकार. एखाद्या दिव्यासारखे एकाच तत्वाने सर्व काही पूर्ण होते. पंढरपूरच्या मायेने आम्हाला दाखविले की पुंडलिकाच्या अंगणातच विठ्ठलराज प्रगट झाले. विज्ञानाने ज्ञानाच्या गूढतेने तेज देऊन सज्ञानांना, ज्ञानी व्यक्तींना त्यांचे खरे रूप समजले आणि निर्गुणालाही या जगात सर्वांनी मान्यता दिली.
मुक्ताई सांगते की विठ्ठल हे तारक, मुक्त करणारे आहेत आणि निवृत्तीने या मार्गावर चालत योग्य उदाहरण दाखवून दिले. अभंग. अनंती अनंत श्रुतीचा इत्यर्थ, ते रूप समर्थ पंढरिये. पुंडलिके गोविला मुलोनिया ठेला, न वैसे बहिला अद्यापि जो. नाना बागडी यांचे कीर्तन साबडे, तेची तया आकडी प्रेमभरी. मुक्ताई अवघा झाला परमानंद, सुखाचा उद्योत सुखरूप. अर्थ, श्रुतींनी ज्या अनंत परमसत्तेचे वर्णन केले आहे, तेच परमसामर्थ्य पंढरपुराच्या विठ्ठलरूपात प्रगट झाले आहे. पुंडलिकाने विठ्ठलाला ओढून आपल्या अंगणात आणले आणि तेव्हापासून विठ्ठल अजूनही त्या स्थानी राहिले आहेत. अनेक साधू, संत आणि कीर्तनकारांनी आपल्या प्रेममय कीर्तनाने विठ्ठलाची स्तुती केली आहे, ज्यात प्रेमाच्या ओढीने विठ्ठलाच्या दिव्य गुणांची आराधना आहे. मुक्ताई म्हणते की विठ्ठलाच्या दर्शनाने पूर्ण आनंद प्राप्त झाला आहे आणि त्या आनंदाने सुखरूपतेचा अनुभव प्रगट होतो.